नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की एस सी आर टीकडून राज्यातील सर्व शाळांसंदर्भात महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्या कार्यवाहीसाठी आदेश देखील देण्यात आलेले आहेत. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील शाळांची गुणवत्ता तपासण्यासाठी आणि आगामी काळात विकासाचा आराखडा निश्चित करण्यासाठी तब्बल साडेपाच हजार शाळांची तपासणी केली जाणार आहे. या तपासणीसाठी तब्बल साडेसात हजार कर्मचाऱ्यांचा समावेश असलेली एक हजार नऊशे पथके सज्ज ठेवण्याचे आदेश सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. महाविद्यालयांना ज्याप्रमाणे मूल्यांकन करून नॅक श्रेणी दिली जाते, त्याचप्रमाणे आता शाळांचेही मूल्यांकन केले जात आहे. त्यासाठी राज्य शाळा मानक प्राधिकरणाची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच शाळा गुणवत्ता आणि आश्वासन आराखडा म्हणजे स्कॉप तयार करण्यात आला आहे. या आराखड्यानुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकडून तीस जूनपर्यंत स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया करून घेण्यात आली आहे. आता शाळांनी स्वमूल्यांकन करताना दिलेली माहिती खरी की खोटी याची प्रत्यक्ष खात्री केली जाणार आहे. म्हणजेच शाळांचे बाह्यमूल्यांकन केले जाणार आहे. या बाह्य मूल्यांकनासाठी म्हणजे शाळांच्या तपासणीसाठी तब्बल एक हजार नऊशे पथके गठीत करण्याचे निर्देश राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने दिले आहेत. पंधरा जुलै ते एकतीस जुलै या पंधरा दिवसांच्या कालावधीत ही तपासणी केली जाणार आहे. तर प्रत्येक पथकाला सहा शाळांचे टार्गेट. प्रत्येक पथकात चार कर्मचारी असतील, त्यात गटशिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, डायट अधिव्याख्याता, केंद्रप्रमुख अशा कर्मचाऱ्यांचा समावेश राहील. एका पथकाला सहा शाळा तपासणीचे टार्गेट राहणार आहे. शाळांनी स्वयंमूल्यांकनात दिलेली माहिती आणि प्रत्यक्ष तपासणीत आढळलेल्या माहितीत तफावत आढळल्यास तातडीने वरिष्ठांना कळविण्याचे निर्देश आहेत. तर तपासणीसाठी राज्यस्तरावरून शाळांची निवड. राज्यातील एक लाख आठ हजार पाचशे तीस शाळांनी स्कॉप श्रेणीसाठी स्वयंमूल्यांकन माहिती भरली आहे. त्यातील पाच टक्के म्हणजेच पाच हजार चारशे सत्तावीस शाळांची आता प्रत्यक्ष तपासणी करण्याचे नियोजन एस सी आर टीने केले आहे. या साडेपाच हजार तालुकानिहाय शाळा राज्यस्तरावरून निवडण्यात आल्या असून तपासणीला जाणाऱ्या पथकांना संबंधित शाळेचे नाव तीन दिवस आधी कळवले जाणार आहे.